ओतूर येथील कपर्दिकेश्वर मंदिर येथे मोठी यात्रा. जुन्नर तालुक्यातील ओतूर येथील कपर्दिकेश्वर मंदिर येथे श्रावणी सोमवार असल्याने मोठी यात्रा भरली असून दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. जुन्नर तालुक्यातील ओतूर येथे दरवर्षी कपर्दिकेश्वर मंदिर येथे यात्रा भरते. ही यात्रा महिनाभर चालत असल्याने ही यात्रा पाहण्यासाठी महाराष्ट्रातून भाविक भक्त येतात. या मंदिरात तांदूळाच्या पिंडी बघण्यासाठी मोठमोठ्या रांगा बघायला मिळतात. या यात्रेत कुस्ती स्पर्धा भरवण्यात आली होती. मंदिराच्या चारही बाजूने शंकर महादेव यांच्या पिंडी असून भाविकांच्या गर्दीने मंदिर फुलून गेले आहे. पाचव्या सोमवारी फार मोठी गर्दी होत असते असे जाणकार मंडळी सांगतात. येथे पाळणे, खेळणी, घरगुती सामान, कपडे, हॉटेल यांची दुकाने लागली असल्याने यात्रेत ओतूर पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला आहे. ही यात्रा अजून एक आठवडा असून भाविकांनी यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन ओतूर ग्रामस्थांनी केले आहे. प्रतिनिधी राजेश भांगेसोबत पुढाकार समाचार, मुरबाड, ठाणे.